NASHIK मनपा आयुक्त मनीषा खत्री मॅडम, तुम्ही ही बातमी बघाच. SATPUR विभागीय कार्यालयात कसा चालू आहे पिण्याच्या पाण्याचा भ्रष्टाचार? वर्षभरापासून पाण्याचे मीटर बंद, तरी पाण्याचा उच्चभ्रू वस्तीत सर्रासपणे वापर सुरू. NASHIK च्या गंगापूर रोडवरील उच्चभ्रू सोसायटीमधील धक्कादायक प्रकार. या सोसायटीवर दंडात्मक कारवाई कधी करणार? उच्चभ्रू सोसायटीवरती SATPUR चे विभागीय अधिकारी कारवाई का करत नाही? NASHIK महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी पदभार स्वीकारताच शहरातील अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी स्वतः पाहणी दौरा करत आहे. NASHIK शहरातील अनेक महत्त्वाच्या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या बैठकांवर बैठका सुरू असून शहरातील अनेक प्रश्न मार्गी कशी लावता येईल याबाबत मनपा आयुक्त यांच्याकडून बैठका देखील घेण्यात येत आहे. मात्र महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांच्या पाठीमागे त्यांचेच अधिकारी कशा प्रकारे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत असल्याचा प्रकार हा ATAL न्यूजने समोर आणला आहे. NASHIK च्या उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या गंगापूर रोड परिसरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये गेल्या वर्षभरापासून पिण्याच्या पाण्याचं मीटर हे बंद अवस्थेत आहे. मात्र मीटर जरी बंद असलं तरी या सोसायटीत गेल्या वर्षभरापासून NASHIK महानगरपालिकेच्या वतीने हा पाणी पुरवठा सुरूच आहे. दोनशे ऐंशी इतके घरे असलेल्या या सोसायटीमध्ये पंधरा ते वीस अलिशान अशा घरांमध्ये स्विमिंग पूल देखील आहे. मात्र या सोसायटीत गेल्या वर्षभरापासून पाण्याचं मीटर बंद असलं तरी पाणी पुरवठा होत असल्याचं देखील समोर आलं आहे. SATPUR च्या विभागीय कार्यालयातील अधिकाऱ्यांनी या सोसायटीला नोटीस देखील जाहीर केली होती, पण मात्र ती नुसती कागदी घोडे नाचवण्यापुरताच. या सोसायटीतील मागील पाण्याची बिले जर आपण बघितली तर सहा लाख, सात लाख अशा मोठ्या प्रमाणात ही पाण्याची बिले NASHIK महानगरपालिकेला ही सोसायटी देत आहे.
मात्र गेल्या वर्षभरापासून मीटर बंद असल्याने सोसायटी वर्षभरापासून पिण्याच्या पाण्याचा वापर करीत असून सुद्धा NASHIK महानगरपालिकेच्या पाणीपट्टी विभागाच्या अधिकाऱ्यांनी फक्त दीड लाख रुपयेच बिल काढले. दरम्यान हे बिल कोणत्या अनुषंगानं काढलं असा प्रश्न आता सातपूरकरांना पडला आहे. तसं बघितलं तर अधिकाऱ्यांनी सुद्धा या सोसायटींच्या रहिवाशांवरती दंडात्मक कारवाई करण्यात यावी. वर्षभरापासून पिण्याचं पाणी वापरत असणाऱ्या नागरिकांना कारवाई करायला हवी. मात्र सातपूरच्या पाणीपट्टी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळेच ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या लाखोंच्या घरात मिळणारे बिल अवघं दीड लाख रुपयांवर कसं आलं असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. दरम्यान या सर्व संदर्भात अधिकाऱ्यांना जेव्हा आम्ही विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देत पत्रकारांना नियमावली दाखवली. मात्र आज सकाळी अधिकारी या ठिकाणी जेव्हा नळ कनेक्शन कट करण्यासाठी गेले असता सोसायटीच्या चेअरमन यांनी विभागीय अधिकारी यांच्याबरोबर फोनद्वारे बातचीत केली. दरम्यान सातपूरच्या विभागीय अधिकारी यांनी पुन्हा एकदा दोन दिवसांची मुदतवाढ या उच्चभ्रू असणाऱ्या वस्तीतील नागरिकांना दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. एकीकडे सर्वसामान्य नागरिक यांचे पाणी बिल थकले असले तर NASHIK महानगरपालिकेचे अधिकारी ढोल वाजवत पाणी कनेक्शन कट करण्यासाठी जात असतात. मात्र दुसरीकडे उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या वस्त्यांकडे अधिकाऱ्यांचा आशीर्वाद का असा प्रश्न देखील यावेळेस उपस्थित होत आहे. दरम्यान NASHIK महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी या सर्व प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देत या सोसायटीतील नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी मनसेचे विजय आहिरे यांनी केली आहे.
पाणी बिला संदर्भातला आहे. तर आम्ही आता SATPUR महापालिकेजवळ आहोत. तर एक माझं एक म्हणणं आहे की सर्वसाधारण जनता असते, सर्वसाधारण जनतेचं जे पाणी बिल किंवा लाईट बिल किंवा इतर म महापालिकेच्या जे कर असतात ते थकले तर महापालिका ढोल बजाव आंदोलन करून त्यांच्या दाराशी ढोल वाजवते आणि बिल वसुली करण्यासाठी त्यांना तकादा लावून बिल वसूल करतात. सर्वसाधारण जनतेची अशी एक म्हणजे दिशाभूल करतात किंवा जनतेला असं वेठीस धरून त्यांच्याकडनं वसुली करतात. पण सध्या गंगापूर गावाकडील एक अशोक अस्टोरिया म्हणून एक मोठी उच्चभ्रू सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये गेल्या काही गेल्या वर्षभरापासनं मीटर पाणीचं मीटर खराब झालेलं आहे आणि त्या आणि त्याच्या मागच्या वर्षाचे बिलं जर बघितले ते आठ ते नऊ लाखापर्यंतचे जे बिलं आहे तर ते बिलं असल्यामुळे आणि आता याचं मीटर वर्षभरापासून बंद असल्यामुळे आता नेमकीच महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांना बिल दिलेलं आहे दीड लाखाचं. तर आमचं म्हणणं आहे असं का, हे आश्चर्यचकित बिल आहे, तर असं का घडत आहे? उच्चभ्रू वस्तींवर अधिकारी त्या अधिकारी मै मेहरबान आहेत का, असा एक आमचा प्र प्रकारचा एक म्हणणं आहे. तर या अशा उच्चभ्रू अधिकाऱ्यांना किंवा उच्चभ्रू सोसायट्यांना दंड लावून त्यांच्यापासून कारवाई करून तर जितकी महापालिकेची रक्कम होती ती वसूल करून दंड करून वसूल केली गेलेली पाहिजे. पण तसं न करता अधिकारी त्यांना पाठीशी कुठेतरी घालत आहेत, ही गोष्ट अत्यंत चुकीची वाटत आहे. अधिकाऱ्यांनी मुदतवाढ का दिली हाच महत्त्वाचा विषय आहे. कारण जेव्हा मुदतवाढ किंवा या गोष्टी दिल्या जातात त्या टायमाला सरळ सरळ असा विषय येतो का अधिकाऱ्यांचा त्यांचा काही लागबांधा आहे का, काही जवळचे संबंध आहेत का, का काही देण्याघेण्याचा प्रकार आहे, हा सगळं चौकशी निघालं पाहिजे. तर या गोष्टीची आम्ही सखोल चौकशी करून आम्ही अर्ज पाणी वगैरे करून आम्ही अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. तसंच या अशा अनेक प्रकारच्या उच्चभ्रू सोसायटी आहेत, यांना अशाच प्रकारची सूट दिली जाते. या सर्वांची चौकशी झाली पाहिजेत आणि या चौकशीसाठी आम्ही प्रयत्न करू.
दरम्यान SATPUR विभागीय कार्यालयातील पाणीपट्टी कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळेच गेल्या वर्षभरापासून हे NASHIK महानगरपालिकेचे पाणी कुठलाही कर न देता वापरत असल्याचं देखील समोर आलं आहे. मात्र महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री आता या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतात, तसेच या उच्चभ्रू असलेल्या सोसायटीवरती कोणती दंडात्मक कारवाई करतात हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.